sindhudurg जिल्ह्याला दोन दिवसांपूर्वी अवकाळी पावसाने झोडपलं आणि त्यामध्येच मागील दोन दिवस ढगाळ वातावरण असून दुपारच्या वेळी उन्हाचा पारा चाळीस अंशांवर गेला. या लहरी वातावरणामुळे sindhudurg जिल्ह्यामधील बागायतदार वर्गाचं मोठं नुकसान झालंय. पुढील पंधरा दिवसामध्ये काढणीला आलेला आंबा गळून पडतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. तर kaju पिकाला सुद्धा या लहरी पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे बागायतदारांकडून नुकसान भरपाईची मागणी राज्य सरकारकडे होतीये.
चांगल्या प्रकारे फटका बसलेला आहे. आंबा आंबा जो ढगाळ वातावरण आणि उष्णता याच्यात आंबा जो होता, आधी आंबा मोहरलेला चांगला, पण आंब्या फलधारणा तशी झाली नाही. आंबा सगळी मोहर जळून गेला आणि जी आता फलधारणा झाडावर जे फळं होती ती उष्णतेने आणि ह्या ढगाळ वातावरणामुळे किटाणू आणि हे सगळा आंबा तो गळून गेला आहे. काजूची सुद्धा तशीच परिस्थिती होती, kaju मोहरलेलाच नाही जास्त आणि त्याला फलधारणा नाही. त्यामुळे यंदाचा शेतकरी कोकणातला अतिशय अडचणीत आहे. त्यामुळे राज्य सरकारने त्याचा चांगल्या प्रकारे विचार करावा आणि त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशी मी राज्य शासनाला विनंती करतो.